स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली असून युतीतले तिन्ही पक्ष आपापल्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील. मात्र कुठल्याही परिस्थितीत तिघं एकत्रच निवडणूक लढवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कोल्हापूर इथे प्रसारमाध्यमांना सांगितलं. नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात महायुतीलाच कौल देईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत, त्यांना निवडणुका पुढे ढकलायला हव्या आहेत, असं ते एका प्रश्नाच्या उत्तरादाखल म्हणाले.